अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 48वा. श्री गुरु शूद्र भक्तांच्या शेतात अतिशय पीक येण्यासारखे केले. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व झाले एक परियसी, गुरुचरित्र विचित्र परियसी सांगता संतोष होतसे. गाणगापुरी असता गुरु ख्याती झाले अपरू, भक्त होता एक शूद्रू त्यांचे कथा ऐकपा. त्याच्या भक्तीचा प्रकारू सांगेन ऐका म्हण. स्थिरू भक्ती केली श्री गुरु काया वाचा म्हणे करुणी. श्री गुरु नित्य संगमासी जात असते अनुष्ठानासी, मार्गी तो शूद्र परियसी आपली शेती उभा असे. श्री गुरु ते नित्य देखुनी धावत येऊनी शेतातुनी साष्टांगी नमन करुणी पुनरपी जाये आपल्या स्थाना. मध्यान्ह काळी मठासी येता पुनरपी शूद्र नमस्कारिता. ऐसे किती एक दिवस होता शूद्र ऐसे भक्ती करी. श्री गुरु तयासी बोलती नमन केली उभे असती याने विधे बहुकाळ क्रमिती आले शूद्र नमस्कारा. नमस्कार करिता शूद्राशी श्री गुरु असती संतोषी, का नित्य कष्टतोसी येऊनी आडवे पडतोसी. तुझे मणी काय वासना सांगे त्वरित विस्तारून. शूद्र विनवी कर जोडून शेत आपले पिकावे. श्री गुरु पुसती तयासी काय पेरिले तुझे शेतांसी. शूद्र म्हणे यावनाळ बहुवसी पीक झाले तुझे धर्म. नित्य तुम्हा नमस्कारिता पीक दिसे अत्यंता, पोटरी येतील त्वरिता आता तुझे धर्म जीवणू. स्वामी यावे शेतापासी पाहावे अमृतदृष्टीशी, तू समस्त प्रतिपाळीसी शूद्र म्हणून न उपेक्षावे. श्री गुरु गेले शेतापासी पाहुणी म्हणते शूद्रासी, सांगेन एका एकासी विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन तुम्हासी जरी भक्तीने अंगीकारीसी तरीच सांगेन परियसी एको भावे त्मा करावे. शूद्र विणवी स्वामी असी दुसरा भाव आम्हासी, तू अंतर्यामी जाणतोसी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्री गुरु त्यासी आम्ही जातो संगमासी, परतोणी येऊ मध्यान्हासी तव कापावे पीक सर्व. ऐसे सांगोने शूद्रासी श्री गुरु गेले संगमासी. शूद्र विचारी मानसी गुरु वाक्य आपण करणार कारणे शीघ्र आला ग्रामांतु अधिकारी असे असे विनयत खंडोनी जावे आपले शेतू. गत संवत्सराप्रमाणे धान्य देईन. अधिकारी म्हणते ते असे पीक झाले बहु शेतासी या कारणे गुत्तगे मागसे अंगीकारण करीती. नाना प्रकारे विनवी त्यासी द्विगुण येईन देईन गत संवत्सरेसी. अंगीकारले संतोषी वचनपत्र लिहू घेती आपण अभयपत्र हो घेऊन लोक मिळवणी तत्क्षणी गेलो शेतात संतोषिनी कापीन म्हणत वेगेसी. कापू आरंभिले पिकासी स्त्री पुत्र वर्जिती त्यासी. पाषाण घेऊन स्त्रीसी मारू आला तो शूद्र पुत्रा ते मारी आणि परी पळत आले गावा भीतरी. आडवे पडते राजद्वारी पिसे लागले पतीसी पीक होते बहु असी कापून टाकीतो मूर्खपणेसी. वर्जिले पहा आम्हासी पाषाणवरी मारिले संन्यासी महात्म्याचे बोले पीक सर्व कापिले. आमचे जेवते बाणे गेले अनेक भक्षितो आमास आम्हासी अनेक भक्षितो मास आम्ही. अधिकारी म्हणते तयांसी कापी नाका आपली शेतासी पत्र असे आम्हापासी गत संवत्सरे द्विगुण द्यावे. वर्जावे या माणसे पाठवते न ऐसे न ऐके शूद्र कवणागती. शूद्र म्हणे अधिकारी भीती पेवीचे कण आता येईन. जाऊनी सांगते अधिकारीसी आम्ही सांगितले शूद्रासी सांगोनी पाठविले तुम्हासी विनोद असे परियसा. जरी भीतील अधिकारी देईन तरी देईन तुम्हा घरी घर गुरे बांधीन त्याच्या द्वारी पत्र आपण दिले असे. दूत सांगती ऐशा रीती पुढे वर्तले काय असे ती राजा अधिकारी तया प्रती काय उत्तर बोलत असे. अधिकारी म्हणते तयांसी आम्हा चिंता कायसी पेव ठाऊके आम्हासी धन्य असे अपार. इतुके होता शूद्रे देखा पीक कापिले म्हणपूर्वका उभा असे मार्गी ऐक. श्री गुरु आले परतोनी. नमन करी श्री गुरुसी शेत दावी कापिले ऐसी श्री गुरु म्हणते तैसी वाया कापिले म्हणून. विनोद तुझं सांगितले तुवा निर्धारे कापिले म्हणे तुझं वाक्य भले ते मज कामधेनू. ऐसे ऐकून श्री गुरु म्हणते निर्धार असेल तुमचा चित्ती होईल अत्यंत फळश्रुती चिंता न करी म्हणून. ऐसे सांगून श्री गुरुना तू आला आपण ग्रामातू सवे शूद्र असे येतू आपले घराप्रती गेला. पुसावया येती लोक समस्त होते घरी त्यांचे आकांत स्त्री पुत्र दोघे रुदन करीत म्हणते आपला ग्रास गेला. शूद्र समस्तांचे संभोगी न केला चिंता तहा तुकी श्री गुरु सोय नेने मूर्खे आप कामधेनू असे त्यांचे. एकेकाचे सहस्रगुण अधिक लाभेल तुम्ही जाण स्थिर करा अंतकरण हानी नवी मी जाणे. नरू म्हणता तुम्ही त्यासी शिवमुनी जाणा भरवंसी असेल कारण पुढे आम्हासी म्हणून निरूपिले ऐसे मद. श्री गुरु कृपा होय ज्यांचे दैन्य कैंचे होय त्याचे निधान जोडले आम्हासी म्हणून शूद्र सांगत असे. नाना परी स्त्री पुत्रासी संभोगी शूद्र ऐसे 8 दिवस क्रमित वारा वाजले अतिशीत समस्त पिके नासले. समस्त ग्रामीणची पिकं देखा शीते नासले सकळिका प्रजन्य पडले अकाळिका मुळ नक्षत्री परियसा. ग्राम राहिले पिकाविने शूद्र शेत वाढले दशगुणे आडले यावनाळ सगुणे एकेका 11 फाड गरेसी. पीक झाले अति अत्यंत स्त्रीपुत्र दोघे संतोषत परमानंद तृप्त महादाश्चर्य करीत देखा. त्या शूद्र स्त्री संतोषिनी शेता गेली पूजा घेऊन अवलोकितसे आपले नेने महाआनंद करे अति. येऊनी लागे पतिचरणी विनवितसे करजोडे बोले मधुर करुणावचनी क्षमा करणे म्हणून. अज्ञान मद अतिवेष्टिले नेनता तुम्हा निंदा केलो श्री गुरु कैसा काय म्हणितले क्षमा करणे प्राणेश्वर. ऐसे पती थे संभोकुणी शेती पांडव पूजने विचार करती दोघे जणी गुरु दर्शना जावे आता. म्हणून सर्व आई आई तेसी पूजावे आले श्री गुरुसी. स्वामी पुसती त्यांसी काय वर्तमान म्हणून चरणी लागली तेव्हा दोन्ही हस्तद्वय जोडून स्वामी दर्शन उल्हासोनी उभी ठाकली सन्मुख. दोघे जणे स्तुती करीती जय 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 श्री गुरुमूर्ती. कामधेनु कुळदेव तू म्हणती तुझी आमचा देवराणा तुझ आमचा देवराया तुझे अमृतवचन आम्हा चिंतामणी प्रकार महिमा पूर्ण आमचे झाले कामा शरण आलो तुझे आम्ही. भक्तवत्सल ब्रीद तुझे ख्याती ऐसे जग तुझे वाणीती आम्ही देखील दृष्टांती म्हणून चरणी लागले. नाना प्रकार पूजार्थी शूद्र स्त्री करीत असे भक्ती श्री गुरु संतोषले प्रीती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊन दोघे जण गेले आपल्या आश्रमाजान करिता मास काळक्रमण पीक झाले अपार. गत संवत्सराहुनी देखा शतगुण झाले धान्याधिका. शूद्र म्हणतसे एका अधिकारी ते बोलावणी. शूद्र म्हणे अधिकारी यांचे पीक गेले सर्व गावासी वोस दिसे कोठारासी आपण देईन अर्धा भागू. गतवत्सरा दिविगुण आम्हासी होते अंगीकरू परियसी धान्य झाले बहुवसी शताधिक गुण देखा देईन अर्ध संतोषी संदेह न करा मानसी. अधिकारी म्हणते तयासी धर्म हानी केवी करू गुरुकृपा असता तुझवरी पीक झाले बहुतापरी नेऊन आपल्या घरी राज्य करी म्हणती त्यासी. संतोष करी शूद्र देखा विप्रा वाटी धान्य अनेका घेऊन गेला सकळे राज धान्या रेवणी. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र परियसी दृढ भक्ती असे सदा जासी कैचे दैन्य तया घरी. सकळाभीष्ट त्यासी होती लक्ष्मी राहे अखंडिती गुरु सेवा करा निश्चिती म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे शूद्र संदर्शन अकालवृष्टी कृषी धान्य शताब्दिक वृद्धी कृत प्रसन्न नाम अष्टचत्वारिंशोऽध्याय प्रसंग 48 ग्रंथसंख्या 6786. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.